panhala तालुक्यातील देसाईवाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा कार्यक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत देसाईवाडी गावातील संगपाळ गल्ली ते खोतवाडी पाणंद रस्ता खुला करण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. panhala तालुक्यातील देसाईवाडी गावातील संगपाळ गल्ली ते खोतवाडी दरम्यानचा पाणंद रस्ता खुला करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून पाणंद रस्ता बंद असल्यानं शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत होती. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबरपासून ते महात्मा गांधीजींच्या दोन ऑक्टोबर या जयंतीपर्यंत सेवा पंधरवडा राबवण्यात आला. त्या अंतर्गत महसूल विभाग आणि ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नातून हा पाणंद मार्ग मुक्त करण्यात आला. रस्ता खुला झाल्यानं शेतकऱ्यांना शेतवडी तेजा करणं सुलभ झालं असून वाहतुकीची अडचण दूर झाली आहे. या कामासाठी मंडल अधिकारी नलिनी मोहिते, तलाठी सतीश पाटील यांनी पुढाकार घेऊन मार्गदर्शन केलं. यावेळी माजी उपसरपंच सागर संगपाळ, युवराज खोत, महादेव हिरडेकर, संदीप संगपाळ, तातोबा खोत, लक्ष्मण खोत, गुंडा देसाई, बाळू देसाई यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.